हे बघा, एवढं चिकन आहे, याच्यामध्ये टाकून घेऊ. चला, इकडे आपण खेकडे आणले होते आणि हे आमच्या पर्यातले खेकडे आहेत, तर त्याची पण आम्ही आज रेसिपी बनवणार आहोत. चला, त्यामध्ये आता खेकडे टाकून घेऊया. चला, इकडे पंगत लागली आहे, आम्ही आता जेवायला बसतोय मस्त. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही पार्टी करतोय. पार्टीचा प्लॅनिंग झाला आहे, बघूया. चिकन आणि भात बनवणार आहे आणि खेकडे आहेत, तर बघूया काय कसं काय होतं आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि पार्टीचा बेत झाला आहे, तर चला जाऊया. आज सर्व वाडीतले मुलं असतील. सो गावाला आलं तर ह्या पार्ट्या वगैरे करायला जाम मजा येते. संध्याकाळचं वातावरण मला काय भारी झालं वाडीतलं. आमच्या इथे चौकीच्या इथे आम्ही. कुठे गेली होतीस गे?
मजेत रे बाबा.
झालं की नाही?
काय होत,
किती बाकी आहे अजून?
काय सुरुवाती केलेली आहे.
आपल्याला चिकनमध्ये टाकण्यासाठी आहे ना तेच पत्ता लागणार आहे. हे ओली पानं टाकणार आहोत आपण. हे बघा, थोडी झुंजून घ्या, अशी हिरवीगार घे. आणि हे आता कोवळी आलेत, ते आता कशी नंतर अशी हिरवीगार झाली ना, त्यानंतर मग त्याला चांगला स्वाद येतो. चला, चिकनसाठी चिकनमध्ये टाकली ना जरा अजून चव येईल त्याला. एवढं मोठं झाड आहे इथे,
तुटलं.
मोठे मोठे घे पानं, त्या साईडची घे, खालती बघत. चला, पार्टीसाठी ना स्पॉटवरती आलेलं आहे. इकडे चिकन बारीक करायचं काम चालू आहे आणि मी इकडे कांदा कापतोय. हे बघा, ह्या चुलीवरती आज आजची पार्टी बनणार आहे आणि इकडचं इकडून हे वातावरण जबरदस्त.
काय सांगायचं? नाही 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 नाही. तर जरा ना.
पोरं जरा बरीच आहेत, जरा तांदूळ पण घेतलेले आहेत जास्त, तेवढा टोपभर मला वाटतं पुरेल, कमी नाही पडला पाहिजे.
हा चांगली चांगली गर्दी रस्त्यावर असेल कोणतरी गडप तेव्हा तिथे. कांदा अजून काय लागल? लसूण नाही लागेल जास्त. तुझी आग ठेवली हो? झाल्यानंतर तो मुलगा खात नाही.
चला, इकडे आम्ही एवढं चिकन आणलेलं आहे आज आजच्या पार्टीसाठी. आणि इकडे पेस्ट लावून घेऊया त्याला, अद्रक लसूण पेस्ट. इकडे पेस्ट लावून घेऊ.
मस्त बारीक करून घेतलेलं आहे चिकन बघा, चिकनची फोडा. तर आपल्याला रस्सा बनवायचा आहे भातावरती.
काहीच गरज नाही. हात टोपणं टाकायचा.
चला फोडणीसाठी आपण इकडे लसूण घेतले, कांदा घेतला आहे आणि तेजपत्ता
चम्मच काय पळी घेतले
पळ्या
आम्ही ग्रीनवाले आणलेत, हिरवे आणलेत, सुकलेले नाही पानं आहेत. आणि कोथिंबीर आहे, नंतर टाकू आपण. इकडे लाल मसाला आहे आणि चिकन मसाल्याचे पॅकेट कुठे आहेत रे?
तो बघतो.
आणि आम्ही चिकन मसाल्याची पॅकेट आणलेली आहेत. अजून हळद आहे आणि मीठ.
मस्त.
आता ह्याच्यावरतीच आपण मस्तपैकी रस्सा बनवणार आहोत एकदम झणझणीत.
ही ही पळी काढून मत लगाइए हमारे.
हा
ओके, टोप तापलेला आहे. आजचं मस्तपैकी चिकन आहे ना चुलीवरती होणार आहे आणि चुलीवरच्या रेसिपीची खूप छान टेस्ट लागते. आज माझ्या हातची टेस्ट सगळेजण घेणार आहेत. मला आता बघूया वा वा म्हणतात की काय बोलतात.
बुजल
हां, हे बस झालं.
बुजल.
जास्त जास्त
चला तेल तापलंय, लसूण टाकून घेऊया. लसूण थोडं ब्राऊन होऊ दे. ढवळ रे, ढवळायला माझा एक असिस्टंट ठेवलेला आहे, दाखवतो प्रसाद.
दादा दादा परसाद दादा
आणि आजची पार्टी आहे ना बबलूच्या पाठीमागे चालले, मागच्या पडवीत.
पाठी म्हणजे ऑल इन वन पडवी पाचवी ते कपडे सुकवण्यात येते.
ब्राऊन झाले लसूण, आता आपण कांदा टाकूया.
जिथे माणसाचे कपडे सुकवणे
बंटीला बोलव. हा,
चित्र करते कारण
कांदा असा व्यवस्थित जरा ब्राऊन झाला पाहिजे. तेजपत्ता हिरवा हिरवा, आम्ही जास्त थोडी पानं घेतले, मस्त जरा झणझणीत होईल. लाल तिखट टाकून घेऊया. दे संध्याकाळ होईल दादा,
आणि आमच्याकडे चमचा पण एकदम प्रोफेशनल आहे.
आपल्या आपल्या रेसिपीला संध्याकाळ होईल, संध्याकाळ सकाळ होईल.
ते नाही ते जरा समोरचं सामान
जरा चमच्याचं पण जरा समजून घ्या, आमच्या चमचा एवढा नाही आहे महाग, प्रोफेशनल आहे चमचा.
माझ्याकडे समज नाही.
हळद
हे असंच टाक ना.
इकडे हळद, ओके.
आमच्याकडे कुठलाही चमचा कुठलाही उपयोग कुठलाही
चम्मचने जरा मान टाकला नाही, बाकी काय नाही.
आईस्क्रीम काय जमत परत तिखट मीठ जातो. तुम्ही कसं आलो थांबा इकडं.
थोडा ना गरम मसाला टाकून घेऊया.
तसं येत नाही इकडं काय बघताना
पत्ता जा.
पत्ता आणतो
आठ सात.
तू आण सांगतो म्हणला तुम्ही टाकू कुठला
त्यामध्ये आता ॲड करतोय आपण चिकन मसाला.
पत्ता
ये.
कॅमेरा पण बरोबर नाही.
चला, हे बघा व्यवस्थित भाजलेला मसाला. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण चिकन टाकून घेऊया. हे बघा एवढं चिकन आहे, ह्याच्यामध्ये टाकून घेऊ.
सगळे
घे.
टाकलं.
इकडे भात घातलेला तो फुकून फुकून दमला. मेन आहे ना हे चुलीवरती बनवताना मेन चूल व्यवस्थित पेटली पाहिजे.
एक्सपिरियन्स पाहिजे.
मसाल्यांचा वास तर एक नंबर येतोय. चिकन बनल्यानंतर हा हा
खतम, bye bye, tata, good bye, गया.
ह्याचा काय प्रॉब्लेम नाही, ह्याचा प्रॉब्लेम मसाल्यांचा बरोबर टाक.
हा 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 आता बरोबर एकदम मसाला झालेला आहे. जरा ह्याला ना झाकण मारून घेऊया, म्हणजे कसं थोडंसं बॉईल होईल. त्यानंतर मग आपण पाणी वगैरे टाकूया. चला, इकडे आपण खेकडे आणले होते आणि हे आमच्या पर्यातले खेकडे आहेत, तर त्याची पण आम्ही आज रेसिपी बनवणार आहोत. हे बघा एवढे खेकडे, मोठी साईज मोठी आहे जरा. चला साफ करून घेऊया त्यांना. फोटो वगैरे काढलेत, जरा पेंदा काढू.
ए भावेश या ना.
तोडला.
मग तू भावेशला बोलव, भावेश येऊन ते फुकण आणि लगेच येऊन
हा इकडे मादा आहे, मादा. हे बघा, हे पण नंतर आपण काढून घेऊ. पहिले हे पेंदे साफ करून घेऊ.
मार्जर मार्जर
हे बघा, थोडा वेळ आपण झाकण मारून ठेवलं होतं. चिकन बघा थोडंसं शिजलं आहे आणि थोडं त्याला पाणी पण सुटलं आहे. बघा जरा ढवळून घेऊ,
म्हणजे काय आलं?
पाणी मिक्स करू. आपल्याला जरा रस्सात ठेवायचा आहे.
बस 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 बस.
हे बघा इकडे मांजर बघा, पचास तोला घातले तिने.
त्याला उगाच टाकला. मस्त तीन दशे
दीडशे
सोन्याची चेन घालून फिरते मांजर बघा.
तीन दशा
फिशीन घातलं नाही ते, फिशीने बनतील, फिशी फिशीने बन.
हा ए इकडे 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 इकडे. हे नाव काय तिचं रे?
आणि
राणी.
राणी. हो हो, राजाने चेन दिली वाटतं. इकडे बघ.
राजा नाही, राजा राजाबाई राणी.
राजा कुठे गेला?
राजाला उचलून नाही आणलेलं, राणी स्वतःहून बसली ऍक्टिवावरून टांगली.
हा हे बघ, चिकन मस्तपैकी ना शिजलंय आणि रस्सा पण काही जास्त नाही ठेवायचा, कारण आपल्याला खेकड्यांचा पण रस्सा करायचा आहे, तर तो पण आपल्याला भातावरती होईल.
माझी तशी तुझ्या एकटा. हम्म.
हे बघा
किती पान घेतलं होतं?
बिबरन्नी
मस्त चिकन शिजलेलं आहे.
एकट्या टाकून की नाही विचार.
चला इथे खेकड्यांना साफ करून घेतले आहेत व्यवस्थित आणि त्यांचे मोठेवाले जे डेंगे असतात ना ते ठेवलेले आहेत.
गवळ्याला आहे. डुकर आहे, डुकर.
बाकी छोटेवाले जे डेंगे आहेत ना त्यांच्या इकडे पाणी करून घेतलेलं आहे मिक्सरला लावून.
किंडे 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 किंडे.
आणि ह्याचा आपल्याला बनवायचा आहे सार, खेकड्यांचा रस्सा.
पान वाटलं पटकन.
एक उतर.
चला इकडे खेकड्याचा फोडणीला द्यायचे आहेत, कांदा फोडणीला द्यायचा आहे आणि कोथिंबीर आहे आणि मसाले वगैरे यूज करायचे आहेत त्यामध्ये.
पी.
इकडे टोप तापला आहे मस्तपैकी.
येतोय
चला तेल तापलं आहे, कांदा टाकूया.
काय काय
टोप चांगलाच तापला आहे. हे बघा
मग तासाला लावायला लागतील ते. तासा तासा लावू पहिले बघू द्या.
याच्यामध्ये आपण टाकतोय तेजपत्ता, ग्रीनवाला एकदम. त्यामध्ये हा मसाला टाकूया, लाल मसाला,
हातात घेतात
थोडा टाकूया हळद.
ती ती तिच्या तिच्या नाही घेत.
आणि आपण वाटण केलेला मसाला घेतलेला इकडे, गोडा मसाला, कांदा आणि खोबऱ्याचा, तो पण टाकूया याच्यामध्ये. तर असं मिक्स करून घेऊया. लाकडं लई भेटली खालती. त्यामध्ये आता गरम मसाला ॲड करू जरा. मसाला चांगला फ्राय झाला आहे बघा, मसाल्याने तेल पण सोडलं आहे.
घे म्हणा. तुम्ही बर ते नको जाऊ.
चला त्यामध्ये आता खेकडे टाकून घेऊया. आपल्या पर्याचे खेकडे ते चवीला एक नंबर असतात, चव तर एकच नंबर लागते याची. आपण हे पाणी घेतले डेंग्यांचं मिक्सरला लावून, आता ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. बघा रश्श्याला खरी चव आहे ना ह्याने येणार आहे या पाण्याने. सगळं टाकून घेऊ आपण पाणी, आणि आपल्याला हाच रस्सा आहे ना भातावरती पण होईल आणि खेकडे पण मस्त खायला भेटतील यातले.
क्या दिख रहा है?
वरून थोडी कोथिंबीर टाकू.
जरा कड येऊ द्या आता. इकडे भात बघूया, भात तर शिजला आहे. हे बघा कशा वाफा आल्या बघा, एकदम फडफडीत भात झालाय. आणि हा मला वाटतं जास्त होईल. <laughs> चला झाकण मारूनच ठेवू त्याला. याच्यामध्ये आपण मीठ ॲड करूया. चिकनमध्ये मगाशी मीठ ॲड केलं, शूट केलं काय माहिती नाही, नंतर आम्ही ॲड केलेलं.
कुठं नाही लावलं? बघ तुला बघ.
सो मीठ जास्त नाही, थोडंसं टाकू आपण, पाहिजे तर नंतर घेता येईल, पण खार नाही झालं पाहिजे.
त्या विघ्नाला विघ्नाला नाही हाय.
कलर पण मस्त आला आहे. आता जरा कड येऊ दे आणि खेकडे जरा शिजले पाहिजेत. आमचे पर्याचे खेकडे ना खायला लय भारी लागतात.
काय
आणि त्याचा खास करून रस्सा, डेंगे वगैरे जरा मोठे होते बघा, मोठी साईज होती. झाकण मारून ठेवू म्हणजे लवकर त्याला कड येईल आणि खेकडे पण शिजतील. चला आपला खेकड्यांचा रस्सा पण आहे ना झालेला आहे, चांगला कड आला आहे. हे बघा मस्त खेकडे पण शिजलेत. चला मस्तपैकी आता जेवायला बसूया, भूक पण लागली पोरांना. हे बघा, मस्त खेकडे पण शिजलेले आहेत. हे बघा चिकन बघा काय मस्त तरी आली चिकनला. आम्ही रस्सा एवढा नाही ठेवला कारण खेकड्यांचा रस्सा बनवणार ना, त्यामुळे याच्यामध्ये रस्सा एवढा जास्त नाही ठेवला. आणि चिकन पण बघा काय भारी दिसतंय. हा हा हा. आणि ते पानं टाकलेत ना, ते पण एक काही एक वेगळाच लूक येतो त्यासाठी. हे बघा मस्त आता जेवायला बसूया. चिकन पण झालंय, खेकड्यांचा रस्सा आणि तिकडे भात, आणि असं हे मागे पडवीत मस्तपैकी आमची पार्टी झाली आज. शिजलेलं तर आता मस्त जेवायला बसूया. आणि आम्ही इकडे पानं घेतलेली आहेत आज. आता पावसाळ्यामध्ये कसं माहिती आहे का, आपल्याकडे हे पानं आपल्याकडे चवळीची पानं उपलब्ध असतात, तर काही पत्रावळी वगैरे ताटात नाही जेवायचं आम्हाला, सगळ्यांना पानावरती. हे बघा सगळ्यांनी हे पानं लावून घ्या लाईनीत एकदम, आणि मस्तपैकी वाढूया सगळ्यांना, जेवायला बसूया मस्त पार्टी. चला इकडे पंगत लागली आहे, आम्ही आता जेवायला बसतोय. मस्त पानावरती पण सगळ्यांच्या वाढलेलं आहे आणि सगळेजण टेस्ट करून सांगतील कसं झालं आहे आजचं जेवण. हे तर खावा. इकडून भावे आहे, प्रसाद, बंटी, इकडे आर्यन आहे, तिकडे विघ्न्या, इकडे बबलू, आणि इकडे माझं पान लागलेलं आहे.
नाही ना, फ्राय बी काय नाही, खायला टाइम लागतो.
हे बघा मस्त खेकडा, चिकन, कांदा, खेकड्याचे दोन आंगडे आणि भाकरी पण आहे सगळ्यांना. चला हे सुरुवात,
म्हणजे जेवतोय.
आणि सांगा आपल्याला कसं झालंय आजचं.
जेवायला बसलोय, जेवतोय.
पाऊस पण आला मस्त जेवणाच्या टायमिंगला. <laughs> पावसाळ्यात तडतड तडतड चांगलं आलंय मस्त.
पाऊस पडतो आता, मध्ये मध्ये पडतो.
चला मस्तपैकी या जेवायला, रात्रीची पार्टीचं जेवण आणि चिकन, भाकरी, कांदा, इकडे खेकड्यांचा रस्सा. हे बघा मस्त रस्सा झाला आहे आणि राईस मस्त टेस्ट करूया आपण.
तिकडे तिकडे.
भारी झालं, एक नंबर. तर सगळ्यांना चव आवडले. चला मस्त जेवून घेऊया फटाफट. टोपवून पुढे तर ठेवलेले आहेत, हे लागेल तसं घ्या रे. चला या जेवायला आमच्या पार्टीमध्ये.